परिचय द्या. हां,
माझं नाव प्रमिला नागतोडे.
कुठून आल्या?
मी नाचनगाव.
नाचनगाव देवळी.
हां,
काय आजार होता तुम्हाला?
मला थायरॉईडचा प्रॉब्लेम होता.
हां, कधीपासून होता?
2012पासून.
2012पासून होता. आता कुठं आल्या इथे?
Kanholibara.
हां, कुठं?
Vighnaharta रुग्णसेवा विघ्नहर्ता Kanholibara, पवार सरांकडे.
रुग्णसेवा पवार सरांकडे. किती दिवस औषध घेतलं तुम्ही? कधी, किती वर्षापासून होता तुम्हाला आजार हा?
2012पासून.
2012पासून होता. आणि इथं किती वेळा आले तुम्ही?
इथं पाचवी वेळ आहे.
ही काय वाटते तुम्हाला, का कसं आहे तुमची तब्येत?
माझी गाठ, मला भरपूर गाठ होती थायरॉईडची, ती आता कमी झाली, बरीचशी कमी झाली.
हां,
आणि गोळी पण मला 100ची झाली होती, ती गोळी आता डॉक्टरांनी बंद केली आणि रिपोर्ट माझा नील आला आहे.
हां हां, नील आलं का? आता एकदम छान आहे तुमची तब्येत.
हो.
इतर लोकांना काय सांगसाल तुम्ही?
तेच ती इथे या, दवाखाना चांगला आहे, औषध चांगला मिळते, आराम पण मिळते, बरेचशा आजार पूर्ण क्लिअर होत.
इथे या. हां, आता एकदम छान वाटतं ना तुम्हाला?
हो हो
ठीक आहे, समाधानी आहे तुम्ही?
हो.
धन्यवाद.